सांगण्यात आलेलं आहे आणि ही खरोखर गरज आहे की हे फक्त महापालिकेचं किंवा शासनाचं काम नाही, तर सर्व आपल्या नागरिकांनी त्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे. आणि असं जर सहकार्य केलं तर आपण नक्कीच त्यामध्ये चांगली उंची गाठू शकतो, चांगली प्रगती करू शकतो. आत्ताच यावर्षी आपल्याला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला आपला याच्यामध्ये पूर्ण देशामध्ये सातवा नंबर आलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये पहिला नंबर स्वच्छ सर्वेक्षणमध्ये आपण मिळवलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला 7 स्टार ही रँकिंग मिळालेलं आहे. वॉटर प्लस आपण या अचीव केलेला आहे. तर सर्वांचं जर सहकार्य लाभलं तर आपण अजून बरंच यामध्ये चांगला टप्पा गाठू शकतो. तसं म्हटलं तर PCMC सर्व हे काय आपले जे लागणारे चांगल्या जीवनासाठी लागणारे जे घटक आहेत ते म्हणजे हरित शहर, ग्रीन अँड क्लीन सिटी किंवा चांगले रस्ते, चांगले उद्यानं, चांगल्या वैद्यकीय सुविधा, चांगल्या क्रीडा सुविधा हे सर्व नेहमी देण्याचा प्रयत्न करत असते. आणि ह्या देतानाच आपल्या सर्वांची जर नागरिकांची साथ असेल तर आपण एक अजून पुढे त्यामध्ये जाऊ शकतो. आणि ही सर्व आपण जवळ आपले शहर एक चांगलं, सुंदर, हरित, ग्रीन आणि मोस्ट लिव्हेबल सिटी होईल अशी मला नक्की आशा वाटते. आपण सर्वांनी या चांगल्या अशा सामाजिक विषयावरच्या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी बोलल्याबद्दल संयोजकांचे धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.